हर्सूल तलावातून जनरेटरच्या साहाय्याने रोज पाच एम एल डी पाण्याचा उपसा केला जात आहे. तलावात सध्या चार फूट पाणी असून हे पाणी पंधरा दिवस पुरेल असा अंदाज वर्तवला जात आहे आणि त्या पद्धतीने महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाने नियोजन केले आहे. जुन्या शहरातील चौदा वार्डांना पाणी पुरवठा करणाऱ्या हर्सूल तलावाची पाणी साठवण्याची क्षमता अठ्ठावीस फुटांची आहे. परंतु आता या तलावाने तळ गाठला असून मृत जलसाठ्यातून पाण्याचा उपसा करावा लागत आहे. पंप हाऊसमधील पंपांच्या माध्यमातून मृत जलसाठ्यातील पाणी उपसणे शक्य नसल्यामुळे स्वतंत्र पंप बसवून जनरेटरच्या साहाय्याने दोन दिवसांपासून पाण्याचा उपसा करण्यात येत आहे. जनरेटरद्वारे करण्यात येत असलेल्या पाणी उपशाबद्दल महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडून माहिती देण्यात आली आहे की तलावात सध्या केवळ चार फूट पाणी शिल्लक आहे आणि त्यातून जनरेटरच्या साहाय्याने चोवीस तासात साडेचार ते पाच एम एल डी पाण्याचा उपसा केला जात आहे. तलावातील पाणी पंधरा दिवस पुरेल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. येते काय असं भीती वाटायला लागली. तलावातून जितके दिवस पाणी पुरवणं शक्य आहे तेवढे दिवस पाणी पुरवण्याचा प्रयत्न केला जाईल असं त्यांनी स्पष्ट केले आहे.